कळवण तालुक्यातील भगुडी गाव येथील शासकीय वसतिगृह विद्यार्थ्यांचे प्रकल्प कार्यालयावर पायी मोर्चा काढण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनाही प्रशासनाचे लक्ष वेधले. अन्यायकारक वर्तनाविरोधात संतप्त विद्यार्थ्यांनी एकत्र येत प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. निवेदनात विद्यार्थ्यांनी म्हटलंय की बॉर्डर कारणावरून मुली व त्यांच्या पालकांना दमदाटी करतात. तसेच वसतिगृहातील वाचनालय, संगणक कक्ष, प्रार्थना खोली यांना कायमस्वरूपी कुलूप लावून ठेवलं जातं. त्यामुळे विद्यार्थिनींना अभ्यास, संगणक शिक्षण व इतर शैक्षणिक उपक्रमांपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर गंभीर परिणाम होत असून मानसिक तणावही वाढत आहे. अनेक वेळा तोंडी तक्रार करूनही दखल न घेतल्यानं शेवटी पायी मोर्चाला मार्ग स्वीकारण्यावा लागल्याचं विद्यार्थिनींनी सांगितलंय. या मोर्चानंतर प्रकल्प अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून तातडीनं चौकशी करण्याचे व योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक यशवंत पालवी, कळवण.
साडेदहाची असेल कॉलेज, काही लोकांची शाळा पण असेल ना? मग आज सुट्टी दिली?
नाही.
सुट्टी घेतली?
हो.
ठीक आहे. काय म्हणणं आहे तुमचं, जरा नीट सांगा. मी नवीन आली आहे इथे. तुमचं प्रकरण माझ्या पुढ्यात आलं होतं, पण मला तेवढा वेळ मिळाला नाही लगेच ते बघण्यात. ठीक आहे, मग कोणीतरी एक जण उभा राहून सांगा मला तुमची काय तुमचं काय इश्यू आहे नक्की. तूच सांग, तूच सांग. तुझ्याकडे फोन आहे ना, तू सांग.